पावसाळी खोकला हा ऋतुबदलामुळे किंवा हवामानातील आर्द्रतेमुळे होणारा सामान्य त्रास आहे. यामध्ये सर्दी, घसा खवखवणे, कफ साचणे आणि खोकल्याची तीव्रता वाढते. पावसाळी खोकल्याची कारणे: 1. हवामानात अचानक बदल, म्हणजे थंड गरम होणे. 2. बुरशी, धूळ किंवा प्रदूषणामुळे ॲलर्जी. 3. संसर्ग, म्हणजे व्हायरल किंवा बॅक्टेरियल. 4. गार पाणी किंवा थंड पदार्थांचे सेवन करणे. 5. वारंवार पाऊस.
लक्षणे: सतत खोकला, सुखा किंवा कफासह, घसा खवखवणे व खराश, कफ गोळा होणे, ताप, कधीकधी छातीत जडपणा. घरी करण्यायोग्य उपाय. होम रेमेडीज: झोपण्यापूर्वी कोमट दुधात हळद घालून घ्या. तुळशी आलं काढा. तुळशी, आलं, लवंग, मिरे यांचा काढा घ्या.
कोमट पाण्याचे गरारे. मिठाच्या कोमट पाण्याने रोज गरारे करा. मध अधिक आल्याचा रस. 1 चमचा मधात थोडा आला रस घालून घ्या. वाफ घेणे. कफ सैल करण्यासाठी औषधी वाफ घेणे फायदेशीर. कधी डॉक्टरकडे जावे? खोकला 7 दिवसांहून जास्त राहिल्यास, कफामध्ये रक्त दिसल्यास, छातीत वेदना किंवा श्वास घेण्यास त्रास, ताप खूप वाढल्यास.